नमस्कार, या नोटीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, सध्या पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरती करण्यासाठी TAIT 3चं आयोजन करण्यात आलेलं आहे. पवित्र पोर्टल मार्फत जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिका आणि खाजगी ज्या संस्था आहेत तर त्यामधील शिक्षक भरती केली जाते. परंतु आता यामध्ये अजून एका विभागाचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे TAIT 3 साठी किंवा TAIT 3 झाल्यानंतर ज्या काय जागा येतील त्या जागेमध्ये या विभागाच्या जागा सुद्धा ॲड होतील आणि त्याच्यामुळे TAIT 3 नंतर पण नक्कीच ज्या जागा आहेत त्या वाढतील. आणि या संदर्भातीलच माहिती आपण या ठिकाणी पाहूया, नेमका कोणता विभाग आहे, त्याच्यामार्फत या ठिकाणी किती जागा येऊ शकतात किंवा त्याच्यामध्ये नेमकं काय काय या ठिकाणी सांगितलेलं आहे, या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून पाहूया. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच प्रकारे TET, CTET आणि TET तसेच संपूर्ण शिक्षक भरतीसाठीची तुम्हाला मार्गदर्शन मिळवण्यासाठी हा चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. तसेच तुम्ही TAIT 3 ची तयारी करत असाल त्यासाठी तुम्हाला विजयी भव ही बॅच IBPS pattern अनुसार मार्गदर्शन करेल. यामध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी हे विषय चांगल्या प्रकारे तुमची तयारी करून घेतली जाईल. या बॅचमध्ये सध्या 10% ऑफ आहे, 2000 रुपयाची बॅच आहे. तुम्हाला यामध्ये 12 महिन्याची व्हॅलिडिटी मिळेल, PDF notes वगैरे मिळतील आणि तुम्ही लाईव्ह जर पाहू नाही शकला तर रेकॉर्डेड व्हिडिओज तुम्हाला किती वेळा पाहता येतील. यासाठी तुम्हाला एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यावं लागेल. एक्झाम नीती हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि तिथून तुम्ही रजिस्ट्रेशन करून ही बॅच जॉईन करू शकता. जर काय अडचण असेल तुम्हाला या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच तुम्हाला टेटची टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल, स्वतः तुम्ही प्रॅक्टिस करून या ठिकाणी आपण नेमकी खरंच कोणत्या लेवलला आहोत, अजून कोणत्या घटकाची तयारी करणं गरजेचं आहे, यासाठी तुम्हाला TAIT IBPS pattern अनुसार टेस्ट सिरीज जॉईन करता येईल. 375 मध्ये 3 महिन्यासाठी तुम्हाला ही टेस्ट सिरीज जॉईन करता येईल. यासाठी तुम्हाला onlineabhyas.com या वेबसाईटला जाऊन व्हिजिट करावं लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला ही जी टेस्ट सिरीज आहे ती जॉईन करता येईल. तसेच CTET किंवा सेट, KVS, NVS या एक्झामची तुम्ही तयारी करत असाल तर त्याची टेस्ट सिरीज अवेलेबल आहे ऑनलाईन अभ्यासवरती. 350 मध्ये तुम्हाला 3 महिन्यासाठी पण मिळेल. सर्व प्रकारच्या टेस्ट सिरीज तुम्हाला जॉईन करायच्या असेल, कोणत्याही तुम्हाला CTET असेल, सेट असेल, टेट असेल, तर यासाठी तुम्हाला ऑनलाईन अभ्यास या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तुम्ही त्या ठिकाणी टेस्ट सिरीज जॉईन करू शकता आणि बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला एक्झाम नीती नावाचे ॲप्लिकेशन लिंक मिळून जाईल, त्या ठिकाणी तुम्ही ती जॉईन करा. तर सध्या आपण या ठिकाणी बघूया की नेमक्या जागा कोणत्या विभागाच्या असतील. तर बघा, तुम्ही बघू शकता की आदिवासी विभाग हा या ठिकाणी पवित्र पोर्टल मार्फत आता इथून पुढे शिक्षक भरती करेल, म्हणजे आपल्या जागा त्या ठिकाणी नोंदवेल. आता हा जो आदिवासी विभाग आहे हा वेगळा आहे आणि इथून पाठीमागे या विभागामार्फत ज्या काही संस्था, ज्या खाजगी संस्था होत्या, म्हणजे आदिवासी विभागाच्या वेगळ्या संस्था असतात, त्याला आपण अनुदानित आश्रमशाळा म्हणतो. त्या अनुदानित आश्रमशाळेमध्ये त्या ठिकाणी जी काही पदभरती, जी शिक्षक भरती होती तर ती त्या आश्रमशाळेमार्फत, त्या विभागामार्फत केली जायची. त्या जागा पवित्र पोर्टलला येत नव्हत्या आणि मोठ्या प्रमाणात जागा असून सुद्धा पवित्र पोर्टलला येत नसल्यामुळे ज्या उमेदवारांनी टेट परीक्षा दिली तर त्यांना त्या विभागाचा कोणताही फायदा होत नव्हता, परंतु आता इथून पुढे या विभागामार्फत ज्या काय जागा येतील त्या पवित्र पोर्टल मार्फत भरल्या जातील. तर त्या ठिकाणी शेवटी नमूद आहे, परंतु नेमका GR काय आहे तो थोडक्यात एक आपण समजून घ्या ओझरता. तर 9 तारखेला हा GR निर्गमित करण्यात आलाय आदिवासी विकास विभागामार्फत. आता या विभागाने काय केलेलं आहे तर आपल्या शालेय शिक्षण क्रीडा विभागाने 15 मार्च 24 हा एक संच मान्यतेचा शासन निर्णय निर्गमित केला शालेय शिक्षण क्रीडा विभागाने आणि या संच मान्यतेनुसार सध्याच्या संच मान्यता निर्गमित झालेल्या आहेत, फायनलाइज पास झालेल्या आहेत. आणि या संच मान्यतेचा जो काही निकष आहे, जे काही निकष आहेत ते सर्व निकष या आदिवासी विभागाने स्वीकृत केलेले आहेत. म्हणजेच या ठिकाणी जो काही पट असेल त्या पटानुसार शिक्षकांची निश्चिती या निकषानुसार होते आणि आता या आदिवासी विभागाने सुद्धा हेच निकष स्वीकारलेले आहेत आणि त्याच्यामुळे या ठिकाणी या निकषानुसार जे काही आता पदे रिक्त होतील ही पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. आता याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की 15 मार्च 24, 19 सप्टेंबर 24 आणि 9 ऑक्टोबर 24 या शासन निर्णयाच्या धर्तीनुसार या ठिकाणी ही संच मान्यता केली जाते. आणि त्यामध्ये तुम्हाला दिसेल त्या ठिकाणी कोणत्या पटासाठी किंवा किती पटासाठी किती शिक्षक मंजूर असतील. 20 ते 60 पट असेल तर त्यासाठी 2 शिक्षक मंजूर असतील आणि 20 पटावर त्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे संरक्षित एक पद आहे म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला 2 शिक्षक दिले जातील. म्हणजे 20 ते 60 किंवा 20 पेक्षा जास्त पट असेल तर 2 शिक्षक त्या ठिकाणी असतील. 69 ते 90 असेल तर या ठिकाणी 3 शिक्षक असतील. 91 ते 120 असेल तर 4 शिक्षक असतील. आणि जर समजा 20 पेक्षा कमी पट असेल तर त्या ठिकाणी 1 शिक्षक असेल. आता याच्यामध्ये बघा थोडासा बदल आहे की 10 पेक्षा जर कमी पट असेल, 10 पेक्षा कमी पट असेल तर त्या ठिकाणी 1 शिक्षक असेल. आता याच्यामध्ये हा जो बदल आहे हा बदल या ठिकाणी सांगितलेला नाही, परंतु हा बदल तुम्हाला हा जो GR आहे 23 सप्टेंबरचा तर याच्यामध्ये 23 सप्टेंबर 24च्या GR अनुसार 10 किंवा 10 पेक्षा कमी पट असेल तर त्या ठिकाणी सेवानिवृत्त एक शिक्षक आणि एक नियमित शिक्षक नेमावा हे सांगितलेलं आहे. आणि 5/9/24 अनुसार एक सांगितलेलं होतं की 20 किंवा 20 पेक्षा कमी असेल तर त्या ठिकाणी एक नियमित शिक्षक असेल आणि एक सेवानिवृत्त शिक्षक असेल. म्हणजे यामध्ये सांगितलेलं जे आहे की या ठिकाणी किमान एक शिक्षक दिला जाईल, तर त्याच्यामध्ये हा या GR अनुसार बदल आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी द्विशिक्षकी शाळा असतील आणि जर समजा 20 पेक्षा जास्त पट असेल किंवा आपण म्हणूया की 18-19 जरी पट असेल त्या ठिकाणी 2 नियमित शिक्षक असतील तर हे या ठिकाणी लक्षात घ्या, कारण हा GR तुम्हाला बघावा लागेल. आणि या GR अनुसार जर 10 किंवा 10 पेक्षा कमी पट असेल तर त्या ठिकाणी 2 शिक्षकापैकी एक पदावर D.Ed किंवा जे B.Ed अर्हताधारक बेरोजगार आहेत त्यांची नेमणूक होईल आणि एक पण नियमित शिक्षक असणार आहे 10 पेक्षा किंवा 10 पेक्षा कमी पट असेल त्या ठिकाणी. बाकी या ठिकाणी जे काही पटसंख्या आहे त्यानुसार शिक्षकांची या ठिकाणी पण नियुक्ती केली जाणार आहे. आता याच्यामध्ये बघा तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी बघू शकता, परंतु सगळ्यात महत्त्वाचं बघा की आपल्याला बरेच आपले जे विद्यार्थी आहेत तर ते विशेष शिक्षक म्हणून आहेत, त्यांची या ठिकाणी एक मागणी असते की आमच्या जागा येतील का. तर आता हा जो विभाग आहे आदिवासी जो विभाग आहे तर त्यांचा पट चांगल्या प्रकारे असतो आणि त्यामुळे तिथे जे विशेष शिक्षकांची पदं आहेत तर ती रिक्त असतात, भरली जातात. आता सुद्धा त्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि आता या विभागाअंतर्गत सुद्धा ही विशेष शिक्षकाची पदे भरली जातील. आता या ठिकाणी बघा काय सांगितलेलं आहे की जर 251 ते 500 या ठिकाणी पट असेल तर तीन प्रकारची पदं भरली जातात विशेष शिक्षकाची. एक क्रीडा शिक्षक असतं, दुसरं कला किंवा संगीत आणि तिसरं कार्यानुभव किंवा ICT. जर 251 ते 500 या दरम्यान पट असेल तर एक पद फक्त क्रीडा शिक्षकाचं भरलं जाईल, कला संगीत कार्यानुभव हे पद भरलं जाणार नाही. 501 ते 750 जर एक एवढा पट असेल तर प्रत्येक प्रकाराचं एक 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 पद भरलं जाईल. 751 ते 1000 इतका पट असेल तर क्रीडा शिक्षकाची 2 पदं असतील, कला 1 आणि कार्यानुभव 1 असेल. अशा प्रकारे या ठिकाणी पटानुसार या ठिकाणी पदं वाढलेली आहेत. म्हणजे ही पदं सुद्धा या ठिकाणी ज्यावेळेस येतील त्यावेळेस आता नक्कीच पवित्र मार्फत येणार आहेत, हे आपल्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं समजून घ्यायचं आहे. बाकी या ठिकाणी कोणतं पद कधी भरायचं आहे याबद्दल या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, तर ते आपण या ठिकाणी एकदम सविस्तर नाही बघणार, परंतु तुम्ही हा GR नक्की वाचा. जे या पदांच्या संदर्भाने या ठिकाणी संबंधित असेल त्यांनी हा GR अभ्यासावा. आता या ठिकाणी उच्च माध्यमिकसाठी सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे किती पद या ठिकाणी मंजूर असतील. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा की आपल्याला ही जी काही भरती आहे किंवा या विभागामार्फत जी भरती आहे ती पवित्र पोर्टल मार्फत होणार आहे का, तर तसा आदेश आहे का, तर तुम्ही या ठिकाणी मुद्दा क्रमांक 12 जर बघितला त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आदिवासी विकास विभागामार्फत राज्यात ज्या काही 5 स्वयंसेवी संस्था असतात तर त्या संस्थेद्वारे संचलित ज्या काही अनुदानित आश्रमशाळा असतात त्या आश्रमशाळेमध्ये इथून पुढे जी काही नवीन शिक्षक भरती होईल तर ही शिक्षण विभागाच्या पवित्र पोर्टलद्वारे करण्यात यावी, म्हणजे ही या ठिकाणी पवित्र पोर्टलद्वारे केली जाईल. आता लक्षात ठेवा, हा काय शिक्षण विभागाने दिलेला आदेश नाही, तर हा स्वतःच त्या विभागाने काढलेला आदेश आहे. म्हणजे लक्षात ठेवा, म्हणजे शिक्षण विभागाने जर आदेश दिला असता तर त्याच्यामध्ये विचार करू वगैरे अशा गोष्टी झाल्या असत्या, परंतु लक्षात ठेवा तर हा जो आदेश आहे हा आदिवासी विभागाचाच आहे आणि आदेश आदिवासी विभागाला या ठिकाणी कार्यक्षम अधिकारी महाराष्ट्र शासन यांनी हे आदेशित केलं आहे. त्याच्यामुळे आदिवासी विभागामार्फत इथून पुढे ज्या काही संस्था चालू आहेत तर त्या सर्व संस्थेमध्ये काय पण नवीन शिक्षक भरती होईल किंवा ठिकाणी पदे भरली जातील ती आता ऑफलाईन पद्धतीने भरली न जाता आता ती पूर्णपणे पवित्र पोर्टल मार्फत त्या जागा येतील. मग आता यामध्ये लक्षात ठेवा की TAIT 3 साठी जे विद्यार्थी तयारी करतायत, आता ज्यावेळेस परीक्षा होईल, ज्यावेळेस TAIT 3 साठी ज्यावेळेस नवीन जागा पवित्र पोर्टल मार्फत येतील, टेट परीक्षा झाली की या ठिकाणी पवित्र पोर्टल वरती नोंदणी केली जाते. पवित्र पोर्टलला नोंदणी केली की TAIT 3 वरती ज्या काही नवीन जागा भरल्या जातील तर त्याच्यामध्ये या विभागात ज्या काही जागा आहेत त्या सुद्धा ऍड होऊन येतील.
म्हणजेच साहजिकच आपण म्हणूया की जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल किंवा खाजगी संस्था असतील, त्याच्यासोबत ज्यावेळेस या विभागाच्या जागा येतील त्यावेळेस जागा नक्कीच वाढतील आणि ज्याचा फायदा TAIT 3 किंवा या ठिकाणी अभियोग्यधारक जे असतील TAIT 3 जे पात्र असतील, जे चांगल्या मार्काने उत्तीर्ण होतील त्यांना होणार आहे. त्याच्यामुळे जागा नक्कीच TAIT 3 साठी येतील. कारण बऱ्याच जणांच्या मनामध्ये एक थोडासा अजून एक संभ्रम आहे की जागा TAIT 3 साठी राहतील किंवा नाही, कारण जर समजा फेज 2 मधून भरल्या जातील TAIT 2 वरच तर मग TAIT 3 साठी काय राहील, तर TAIT 3 साठी सुद्धा जागा येतील आणि त्यासाठी या विभागाच्या सुद्धा जागा नक्की ऍड होणार आहेत. तर हे या ठिकाणी सध्या एक सकारात्मक न्यूज आहे की नक्कीच TAIT 3 साठी तुम्ही चांगल्या प्रकारची तयारी करा, ज्याचा फायदा तुम्हाला पण नक्कीच भविष्यात होणार आहे. तर बघा TAIT 3 ची तुम्हाला तयारी करायची असेल IBPS pattern अनुसार तर तुम्ही या ठिकाणी ही बॅच पण नक्की जॉईन करा, ज्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. योग्य प्रकारे तुम्हाला IBPS pattern अनुसार मार्गदर्शन केलं जाईल. तसेच तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायचे असेल तर ऑनलाईन अभ्यास नावाचे ॲप्लिकेशन घेऊन तुम्हाला ती टेस्ट सिरीज पण जॉईन करता येईल. टेटची असेल, सीटेटची असेल, KVSNVची असेल, कोणत्याही परीक्षेची तयारी करायची असेल तर ऑनलाईन अभ्यासवर तुम्हाला सर्व प्रकारच्या टेस्ट सिरीज पण मिळून जातील आणि एक्झाम नीती नावाच्या ॲप्लिकेशनवर तुम्हाला ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड पण बॅच मिळेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.